नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी आपल्यासाठी सणासुदीची एकदम खास आणि लाजवाब मिठाईची रेसिपी घेऊन आली आहे. ही रेसिपी बनवायला फक्त पंधरा ते वीस मिनिटे इतका वेळ लागतो, तेही अगदी कमी वस्तूंमध्ये आणि चव इतकी छान की सगळ्यांचे मन जिंकून घ्याल. यासाठी साहित्य घेतले आहे दोनशे ग्रॅम पनीर, पाऊण वाटी साखर, अर्धी वाटी मिल्क पावडर, दोनशे ग्रॅम खवा, केशर घेतले आहे. यातले लागेल तेवढे केशर वापरणार आहे आणि घेतले आहे ड्रायफ्रूट्सचे पातळ करून घेतलेले हे काप. सर्वप्रथम मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हा खवा घालून घेतला आहे. त्यानंतर हे पनीर याच्यामध्ये टाकले. त्यानंतर ही पाऊण वाटी साखर याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. झाकण लावून हे मिक्सरमध्ये चांगले फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत आणि हे सर्व साहित्य अगदी छान एकजीव होईल. तुम्ही पाहू शकता याच्या गाठी राहिल्या नाहीत आणि सर्व साहित्य चांगले मिक्स झाले आहे. गॅसवर आता पॅन ठेवला आहे आणि हा पॅन गरम झालेला आहे. या गरम पॅनमध्ये आपण जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले मिक्स करून घेतलेले साहित्य आहे ते याच्यामध्ये घातले आहे. हे मिश्रण मीडियम फ्लेमवर चांगले परतून घ्यायचे आहे. जसजसे हे गरम होत जाते तसतसे हे मिश्रण पातळ व्हायला लागते. जसजशी साखर विरघळायला लागली तसतसे हे मिश्रण आता पातळ व्हायला लागले आहे. खाली लागू नये म्हणून एकसारखे हे मिश्रण हलवत राहायचे आहे. तुम्ही पाहू शकता साखर पूर्णपणे विरघळल्यामुळे हे मिश्रणही अगदी पातळ झाले आहे. आपल्याला हे मिश्रण आणखीन थोडेसे घट्ट करून घ्यायचे आहे. हे मिश्रण फार घट्ट होऊ द्यायचे नाही. आता हे मिश्रण आपल्याला आवश्यक तेवढे पातळ झाले आहे. आता गॅसची फ्लेम बंद केली आहे. हे सर्व आता एका परातीमध्ये काढून घेऊया. परातीमध्ये काढून घेतलेले हे मिश्रण आता सर्व परातीमध्ये पसरून घ्यायचे आहे, म्हणजे हे आता थंड करायला ठेवायचे आहे. पंधरा मिनिटे आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचे आहे. लवकर थंड होण्यासाठी फॅनही सुरू केला आहे. पाच मिनिट झाले आहेत. हे मिश्रण आपण पुन्हा एकदा हलवून घेऊया. तुम्ही पाहू शकता मिश्रण थंड व्हायला लागले असल्यामुळे हे थोडेसे आता घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. जसे जसे हे मिश्रण थंड व्हायला लागते तसे तसे याचा कलरही बदलायला सुरुवात होते.
पंधरा मिनिट झाले आहेत आणि आपल्याला हवे तेवढे हे पेढ्याचे मिश्रण थंड झाले आहे. यावर आता केशरच्या काड्या पसरवून घेऊया. यामध्ये आता घालूया ही अर्धी वाटी मिल्क पावडर. मिल्क पावडर घातल्यानंतर हे पेढ्याचे मिश्रण आपल्याला एकसारखे हलवून घ्यायचे आहे आणि एकजीव करून घ्यायचे आहे. मिश्रण पातळ वाटल्यास पुन्हा आपल्याला मिल्क पावडर वाढवायचे आहे. मिल्क पावडर टाकल्यानंतर पेढ्याचे हे मिश्रण आता आणखीन थंड झाले आहे. ते आता हाताने अगदी चांगले मळून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये आधीच मिक्स करून घेतल्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत, पण पावडर घातल्यानंतर ही पावडर सगळीकडे पसरली जावी म्हणून हे चांगले मळून घ्यायचे आहे. पेढ्याचे हे मिश्रण थोडेसे पातळ वाटत आहे, यामुळे याच्यामध्ये आता अर्धी वाटी मिल्क पावडर पुन्हा मिक्स करून घेऊया. आता मिल्क पावडरचे हे प्रमाण अगदी परफेक्ट झाले आहे. आपला गोळा आता छान मळून झाला आहे आणि आता आपण पेढे बनवायला घेऊया. इतके पातळसर मिश्रण पेढे बनवण्यासाठी ठेवायचे आहे. यातला अगदी एक छोटासा गोळा काढून घेतला आणि तो हातावर मळून घेऊन चपटा असा गोलसर करून घेतला. हे पहा, पेढा आता इथे तयार झाला आहे. अगदी मऊ लुसलुशीत आणि खूप सॉफ्ट असा पेढा इथे तयार व्हायला सुरुवात झाली आहे. अशा पद्धतीने सर्व पिठाचे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. हातावर गोल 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 करत मध्ये थोडासा खड्डा घेऊन हे पेढे तयार करून घ्यायचे आहेत. एक एक पेढे करत सर्व पेढे आता इथे तयार करून झाले आहेत. यावर आता ड्रायफ्रूटचे पातळ केलेले काप लावून घ्यायचे आहेत. हे घट्ट बसावे म्हणून आतमध्ये दाबून ठेवायचे आहेत, म्हणजे ते बाहेर पडणार नाहीत. ड्रायफ्रूट्समध्ये बदाम आणि पिस्त्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत, त्यामुळे पेढे अगदी सुंदर दिसत आहेत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये येथे मोठ्या आकाराचे पस्तीस पेढे तयार झाले आहेत. याचे वजन साडेपाचशे ग्रॅम इतके भरले आहे. कोणत्याही सणासाठी आनंदी क्षण सेलिब्रेट करायचे असतील तर तुम्ही हे कधीही करून ठेवू शकता. हे पेढे पंधरा दिवस अगदी छान टिकतात. अगदी सुरेख असे मलई पेढे इथे तयार झाले आहेत. खूप छानदार टेस्ट असलेले हे पेढे तोंडात टाकताच विरघळून जातात. अगदी मऊसूत असे हे पेढे दिसायलाही खूप सुबक दिसतात. आपणही आपल्या घरी येणाऱ्या सणाला जरूर हे पेढे ट्राय करून पहा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले काही कॉमेंट्स असतील तर तेही मला कळवा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.